चंद्र सूर्य आले जरी हाती, पावलाखालची सुटू नये माती, पावलाखालची सुटू नये माती. आणि म्हणूनच आज हे तिसरं शेकोटी कवी संमेलन या ठिकाणी आयोजित करत असताना लांबूनच पाहिल्यानंतर हा जो माहोल आहे हा निश्चितपणे मनाला भावला. अरे असे शेकोटी कवी संमेलन असतं ही संकल्पना पहिल्यांदाच आम्ही पाहिली, नाहीतर मग शेकोटी पेटवलेले असतात, बाकीचे बाहेर बसतात बाजूला आणि कवी संमेलन चालू असतं. पण अतिशय सुंदर रेखीव आखीव रांगोळी आणि सगळ्या बसायला मान्यवरांना खुर्ची आणि इतके सुंदर नियोजन. आणि म्हणून संदीपजींसाठी आणि त्यांच्या बंधूंसाठी, कुटुंबियांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात असं मी म्हणेल. वेळ खूप झालेला आहे याची जाणीव मला आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. परंतु खरं तर कवितेने इतकं द्यावे की भरून जावी झोळी आणि मी गेल्यावर ही मागे उराव्यात ओळी, असं दुर्गेश सोनार सर म्हणतात. आपल्या ओळी ह्या निश्चितपणे आपल्या पाठीमागे उरणार आहेत. हे साहित्य धन जे आहे हे आपण किती त्रास सहन करून घेतो हे आपल्याला माहित आहे, लोकांपर्यंत देत असतो. कारण लिहिणं म्हणजे काही सोपं नसतं. जशा बाळंतकाळा म्हणतो आपण तशाच असतात कधी कधी की काही विषय सुचला आणि जर पूर्ण लिहिणं झालं नाही तर अक्षरशः झोप सुद्धा येत नाही. आणि म्हणूनच एक एक कविता प्रसवतानाच्या ज्या वेदना आहेत त्या कवीला माहित असतात. आणि म्हणून कवीच्या वेदना असतील, दुःख असेल, हे सुद्धा तो आपल्या कवितेमध्ये मांडत असतो. आणि एका एका कवितेसाठी कवी काय करत असतो मला माहित आहे की चंद्रपूरला जाण्याला पाच पाच हजार रुपये लागतात, तरी एक कविता म्हणायला सुद्धा कवी चंद्रपूरला जातो, नागपूरला जातो, कुठं कुठं जातो. आणि म्हणून आम्हा घरी धन शब्दांची तर रत्न आहे, शब्दांची तसेच यत्न करू. आपण शब्दांचे सर्व पुजारी आहोत, पुजारी साहेब आहेत इथं. <laughs> आणि म्हणून ही सर्व मंडळी, मला तर खूप आनंद झाला की आपण सर्वांना भेटून, कारण पारनेरशी माझं एक नातं तीन वर्षापूर्वी जोडलेलं आहे. आणि म्हणून मसूद पटेल नेहमी सांगतात, त्यांचा एक शेर मला नेहमी आठवतो की शल्य हेच की जाता जाता जगी पुरेसा ठरलो नाही, शल्य हेच की जाता जाता जगी पुरेसा ठरलो नाही, मित्रांमध्येच वाटप झालो शत्रूंसाठी उरलो नाही, मित्रांमध्येच वाटप झालो शत्रूंसाठी उरलो नाही. आणि म्हणून तुमच्या सर्वांमध्ये वाटप होताना आज मला खूप आनंद होत आहे. मी खरोखर पारनेर साहित्य सेवा संघ असेल, ज्ञानांकुर शिक्षण संस्था असेल आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आमचे मार्गदर्शक मित्र म्हणजे संजय संजय पठारे सर असतील, प्राध्यापक विजय लोंढे सर असतील, बाबर सर असतील, पुजारी साहेब असतील, संदीपजी असेल आणि सर्व घुले साहेब असतील, सोमनाथजी असतील, ही सर्व मंडळी खरं साहित्याशी जोडलेली मंडळी निस्वार्थ भावनेने एकत्र असतात आणि साहित्य निर्मिती करत असतात. एक चांगल्या दर्जाच्या कविता या ठिकाणी पारनेरला आल्यावर मला नेहमीच अनुभवायला मिळतात. आणि म्हणूनच या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कविता सादर केल्या त्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देईल आणि खूप कौतुक करेल आपल्या सर्वांच्या वतीनं की सुंदर अशा रचना आपण सर्वांनी सादर केल्या. जास्त बोलणार नाही, माझी रचना तुम्हाला मी ऐकवायची आहे, एक नाही तर दोन ऐकवणार आहे.
तर मी जास्त न बोलता, बोलण्यासारखं खूप आहे. आणि या ठिकाणी गीतांजली ताईंचं विशेष कौतुक करेल की खरोखरच एक निवेदकाचा निवेदक जे आहे त्या निवेदकाला दुसरे निवेदक कसे आहेत याची जाणीव लक्षात येते लगेच, त्याचा दर्जा काय आहे. आणि खरोखर उत्तम दर्जाचं सूत्रसंवादन या ठिकाणी केलं गीतांजली ताई, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्यात. आणि मी माझी कविता सादर करतो, जास्त वेळ घालत नाही. की शेतीची अवस्था सध्या काय असते हे आपल्याला माहित आहे. भाऊ हा शेतीचा जुगार नाही करायचा तुला, भाऊ हा शेतीचा जुगार नाही करायचा तुला, इथं सतत काळीज पिसत राहावं लागतं तेव्हा कुठं एखादा डाव हाती येतो. इथं सतत काळीज पिसत राहावं लागतं तेव्हा कुठे एखादा डाव हाती येतो. आणि बाजारभावानं दगा दिला तर सोन्यावानी माल माती होतो, आणि बाजारभावानं दगा दिला तर सोन्यावानी माल माती होतो. दुष्काळ अवकाळीचे नेहमीच होत असतात छातीवरती घाव, दुष्काळ अवकाळीचे नेहमीच होत असतात छातीवरती घाव. आणि हरत असूनही पुन्हा पुन्हा खेळावे लागतात नशिबाचे नवे डाव, आणि हरत असूनही पुन्हा पुन्हा खेळावे लागतात नशिबाचे नवे डाव. पेरलं तेवढं हाती येईल याचीही नसते खात्री, पेरलं तेवढं हाती येईल याचीही नसते खात्री. आणि पिकवलेल्या धान्याला कधी आळीची कधी दलालाची ठरलेली असते खात्री. आणि पिकवलेल्या धान्याला कधी आळीची कधी दलालाची ठरलेली असते कात्री. मनासारखे पत्ते पडतच नाहीत कधी, आयुष्य पिसत जातं, मनासारखे पत्ते पडतच नाहीत कधी. आणि तीन एक्के लाभतच नाहीत कधी, लाभतच नाहीत कधी. धन्यवाद. तर अशी ही एक डाव ही कविता आपल्या समोर सादर केली. आणि पुढची एक खरं तर आपण सर्व मला वाटतं पन्नाशीच्या पुढचे बरेच जण असावेत इथं, काही थोडे कमी जास्त असतील. तर एक शेकोटी कवी संमेलनाची सांगता एका विनोदी कवितेने करतो. आ, आणि त्यानंतर पठारे सरांची गझल तर आहेतच. पन्नाशीची पडता गाठ, पन्नाशीची पडता गाठ, आजार जडती सतराशे साठ, आजार जडती सतराशे साठ. बीपी बघा आला पाहुना, बीपी बघा आला पाहुना, डायबेटीस ही काढून फना, डायबेटीस ही काढून फना. अपचनाची सुटेना गाठ, अपचनाची सुटेना गाठ, आजार जडती सतराशे साठ, आजार जडती सतराशे साठ. पावसामध्ये जरा भिजता, पावसामध्ये जरा भिजता, नाकास पाणी उठता बसता, नाकास पाणी उठता बसता, खोकून खोकून लागते वाट, खोकून खोकून लागते वाट, आजार जडती सतराशे साठ. दम्याची ती येता उबळ, दम्याची ती येता उबळ, ढवळून निघतो देहाचा तळ, ढवळून निघतो देहाचा तळ. मूळव्याधाची मधूनच लाट, मूळव्याधाची मधूनच लाट, आजार जडती सतराशे साठ. पन्नाशीची पडता गाठ, आजार जडती सतराशे साठ. संधिवात करी कुरकुर, संधिवात करी कुरकुर, झोपेस लागते गोळ्यांची भर, झोपेस लागते गोळ्यांची भर. तारुण्याचा उतरत थाट, तारुण्याचा उतरत थाट, आजार जडती सतराशे साठ. पन्नाशीची पडता गाठ, आजार जडती सतराशे साठ, आजार जडती सतराशे साठ.
क्या बात, क्या बात, वाह.